अमर रहे, अमर रहे, बाबासाहेब अमर रहे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
बीडच्या माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव येथील बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियांना मनोज जरांगे पाटील यांची सांत्वनपर भेट. बाबासाहेब आगे हत्या प्रकरणात उज्ज्वल निकम यांच्यासारख्या वकिलाची नेमणूक करावी, मनोज जरांगे पाटलांची सरकारकडे मागणी. बीडच्या माजलगाव तालुक्यातील भाजपा लोकसभा विस्तारक बाबासाहेब आगे यांची माजलगाव शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर सतरने वार करत हत्या करण्यात आली. बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियाची मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी किट्टी आडगाव येथे कुटुंबियांना सांत्वनपर भेट दिली आहे. यावेळी गावकऱ्यांशी बोलताना मनोज जरांगे पाटलांनी म्हणाले आहे की, मी तुमच्या पाठीशी आहे. या प्रकरणामध्ये आपण जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाहीत. सरकारने तात्काळ दखल घेत उज्ज्वल निकम सारख्या वकिलांची नेमणूक करून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावे अशी मागणी सरकारकडे केली आहे. यावेळी ग्रामस्थांनी देखील त्यांना धीर दिला आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये रूट मार्च काढण्यात आला आहे.
अमर रहे, अमर रहे, बाबासाहेब अमर रहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.